आपको हाथ जोड़ के विनंती करता हूँ, जरा आप अपने अपने घरों में रहिए. कर्फ्यू इसके लिए नहीं है कि आप लोग बाहर निकलने के लिए. बहुत बड़ा संकट देश पे आया है, आप भी समझो. ऐसा ही हुआ, इटली के लोग माने नहीं. और एक मैं आपसे नम्र निवेदन करता हूँ, आप सभी लोग पढ़े लिखे लोग हो, अच्छे लोग हो. मास्क लगा के आपको ये लग रहा होगा कि मास्क लगाने से ये वायरस अपने पे इफेक्ट नहीं करेगा, मगर इसको केवल एकमात्र इसका इलाज यही है कि इटली के लोगों को, सोसाइटी के लोगों को मैं आपसे विनंती करता हूँ. झालं. Thank you म्हणू का? इसेंशियल इसमें है, सीटीपीएस इसेंशियल इसमें है. अगर सीटीपीएस ने बंद हो गई तो बिजली बंद हो जाएंगी तो अपन जी पाएंगे क्या? इसलिए बिजली सीटीपीएस इसेंशियल में है, कोयला उद्योग, डब्ल्यू सी एल और सीटीपीएस. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब यांनी कर्फ्यूचं आवाहन केलं, संचारबंदीचं आवाहन केलं, त्याचं पालन करत चंद्रपूरमध्ये आज संपूर्ण जनताने दिवसभर पालन केलं. परंतु आता मला असं लक्षात आलं, ठिकठिकाणून वार्डातून सुजाण नागरिकांकडून फोन आले की भाऊ गल्लोगल्ली अनेक लोक असे गोळा होऊन आहे आणि जो उद्देश आहे याचा मूळ की कम्युनिटी गॅदरिंग न होऊ देणं, ज्याच्यातून हा व्हायरस एकापासून दुसऱ्याला जाण्याची जी भीती आहे आणि जे आपण थर्ड स्टेजमध्ये आता या ठिकाणी आलो आहे, कारण की कम्युनिटी ट्रान्समिशन जर सुरू झालं तर याला थांबवण्याचा कोणत्याही प्रकारचा इलाज नाही आहे. म्हणून थर्ड स्टेजमध्ये न जाऊ देणं आणि त्याकरताच स्वतंत्र भारताच्या प्र-, इतिहासामध्ये, पूर्ण इतिहासामध्ये रेल्वे, विमान आणि बसेससुद्धा बंद केलेल्या आहे. इतक्या मोठी शासन प्रशासन तयारी करत असताना लोकांनी त्यामध्ये सहका-, सहकार्य केलं पाहिजे, याकरता म्हणून मी पूर्ण फिरतोय, लोकांना विनंती करतोय. मी आपल्या माध्यमातून चंद्रपूरच्या जनतेला विनंती करतो की आपण घरातच राहून, पूर्णपणे घरात राहून, याचा उद्देशच तो आहे, आपण राहून हे सहकार्य करावं आणि स्वतःची रक्षा स्वतः करावी, हाच एक याच्यातला मूळ मंत्र आहे.